हत्या मारहाण गुन्हेगारी दहशत या सगळ्या दिवसेंदिवस वाढ जाणाऱ्या गोष्टींमुळे बीड मध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय अवैध धंदे हत्या दहशत या सगळ्याच गोष्टींमुळे तिथलं पोलीस प्रशासन काय करतय कोणाचा वरदहस्त आहे असा मुद्दा देखील उपस्थित होतो संतोष देशमुख हत्या प्रकरणानं बीडमधील वर काढलं आणि आता गुन्ह्यांची मालिका अजून देशमुखांची ज्या प्रमाण क्रूरपणे हत्या केली या घटनेनं अजूनही सावरता येत नाही तोच आता बीडच्या आष्टीत पुन्हा एकदा संतोष देशमुखांप्रमाणेच अपहरण करून निर्गुण हत्या करण्यात आलीये नेमकं आष्टीत काय घडलं पाहुयात या व्हिडिओ परंतु त्याआधी महत्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर वन मराठी वेबसाईट बनली आहे त्यामुळे आता राजकीय घडामोडींसाठी महत्वाच्या अपडेटसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका नमस्कार मी अक्षता सकाळमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील विकास बनसोडे या पंचवीस वर्षीय तरुणाची निर्घुणपणे हत्या करण्यात आली विकास भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता त्यांच्या मुलीशी विकासचा प्रेमसंबंध होते याची कल्पना भाऊसाहेब क्षीरसागर यांना समजतात त्यांनी विकासला दोन दिवस थांबून ठेवलं आणि बेदम मारहाण केली ही मारहाण इतकी क्रूरपणे केली की यात विकासचा मृत्यू झाला अत्यंत क्रूरपणे केलेल्या मारहाणीचे फोटो देखील आता समोर दरम्यान मारहाणीत मृत्यू झाला घाबरलेल्या भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकास आई वडिलांना फोन केला आणि तुमच्या मुलाला घरी घेऊन जा असं म्हटलं हे ऑडिओ क्लिप देखील सध्या व्हायरल होते हॅलो तुमचे तुम्ही कोणते घेऊन काय झालं அப்ப तुमचं माझ्या पश्चिम ईद आल्यानंतर हॅलो कोण आहे तुम्ही आले म्हणजे मेळा कोण तुम्हाला या हॅलो दा बोलतो म्हणलं मी काय झालंय तुम्ही ईद्या या तर नंतर तुम्हाला सगळे इलेक्ट्रिक सांग अर्जंटमध्ये पाहिजे बर बर आयजन मध्ये या आता तुम्हाला बर येतो आम्ही पण मग काय झालं या तुम्हाला आल्या मेळा तुम्ही या इकडे बसले पाहिजे तसं या बर आकाश बन सुरेबा आणि बनसुडे सुरेबाईन तुम्ही मामा ना सुभाष मामा आहेत का ते मी काय हां या हॅलो हायत हा तुम्ही या इथं इथं आल्याच्या नंतर तुम्हाला सगळं माहिती वसंत मेटन सगळे मिळणार आहे ना यातून तुम्ही तुम काय करा त्याला आता जे महारान केले असेल ते करा पण आता हात भर नका या तुम्ही इथं आल्याच्या नंतर मिळणार आहे ना इकडं त्याला मार फिरून का मी येतो आता जे मारले ते मारलं मामा ते तुम्ही बरं मारलं जे होतच काय मग म्हणजे पण आता नका मामा म्हणून बरे आमच्या या तुम्ही दादा हा येतो आम्ही येऊन तिकडे विकासचा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती ते देखील पाहूया माझा भाऊ इकडे कामाला होता कुठं घुमरी पिपरी घुमरी पिपरीला कामाला होता बाबासाहेब क्षीरसागर यांच्याकडे कामाला होता आष्टी आष्टी तालुका आणि त्यांनी दोन दिवसापासून त्याला बांधून मारहाण केली आणि त्यांनी आम्हाला काल कॉल केला की तुमच्या मुलाला घेऊन जा लवकर या नाहीतर आम्ही त्याला मारून टाकू अशी धमकी देत त्यांनी मला कॉल केला मी तात्काळ लगेच गाडीमध्ये बसलो आणि लगेच इथं कडा कडा पोलीस स्टेशन इथे आलो आणि इथं कडा कडा आरोग्य केंद्रामध्ये आलो तिथं आम्हाला मृतदेह आढळला डायरेक्ट काय मारहाण केलेली का मारहाण केलेली आहे बांधून मारलेले आणि अंगावर पण आहे दांड्याने मारलेले आणि खूप अंगावर खूप आहे आणि या आता पोलिसांनी भाऊसाहेब क्षीरसागर याला ताब्यात घेतलं असून या प्रकरणाचा तपास सध्या सुरू आहे मात्र सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमनिया यांनी या प्रकरणी रोष व्यक्त केलाय त्या नेमकं का काय म्हणाल्या पाहुयात बघा ना तुम्ही तीनच महिना अख्खा महाराष्ट्र हलून निघालाय आणि त्याच्यात काल रात्री असा प्रकार घडतोय पुन्हा घडतोय तसंच पायावर मारलंय तसंच पाठीवर मारलंय तेच फोटो टाकले आणि बघूनच कस तरी होत आपल्याला काय गृहमंत्र्यांना मी मागेच सांगितलं होतं की तुम्ही बीडच्या संदर्भात काहीतरी आता या आमदार खासदारांवर काहीतरी वचा काढण्यासाठी विधान करा तर या अधिवेशनात करतो म्हणून मला आश्वासन दिलं होतं त्यांनी अजूनपर्यंत आलं नाही आणि हे रोज आपण ऐकतोय नवीन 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 दरम्यान विकास बनसोडेच्या या घटनेनं पुन्हा एकदा बीड मधील पोलीस प्रशासनाच्या कारभारावरती प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत त्यामुळे आता यानंतर पालकमंत्री म्हणून अजित पवार नेमकी काय भूमिका घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं ठरेल महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका